नमस्कार, माझे नाव खुशी विनोद ठाकरे. मी इयत्ता नववीच्या वर्गात शिकते. माझे मार्गदर्शक शिक्षक श्री एन आर पेंढारे सर. माझ्या शाळेचे नाव श्री बळीराम भिका ठाकरे हायस्कूल, वावडे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव असे आहे. मित्रांनो, मी पर्यावरण व्यवस्थापन या पाठातून भारतीय हवामान खाते या विषयावर बोलणार आहे. तर हवामान खात्याची स्थापना ब्रिटिशांनी, ज्यावेळेस आपला भारत देश इंग्रजांच्या तावडीत होता त्यावेळेस सिमला येथे त्यांनी आपल्या अठराशे पंच्याहत्तरमध्ये खात्याची स्थापना केली आणि त्यानंतर आपल्या भारत देशात मुख्य कार्यालय पुणे येथे आहे. त्यातून प्रादेशिक कार्यालय नागपूर, दिल्ली, कोलकाता आणि चेन्नई अशा पाच मोठ्या शहरात आहे. तर परंतु दर दिवशी हवेची स्थिती कशी राहील, कशी होऊ शकेल याचा याचा पूर्णपणे नकाशे तयार केले जातात. चोवीस तासात म्हणजे भर दिवसात ते दोन नकाशे तयार करून आपल्या मा मानवी दिवसा मानवी लोकांना माहिती देण्यासाठी प्रसिद्ध केले जातात. तर येथे हवामानासाठी हवामानासाठी लाग लागणारे उपकरणे म्हणजे रडारच्या साहाय्याने स्थानिक हवामानासंबंधित हवामानासंबंधित व्यक्त केलेले अंदाज, हवामानामाप हवामानाच्या संबंधित र रडारच्या सहाय्याने हवामानासंबंधित ते व्यक्त केले जातात आणि शेती, समुद्रातील समुद्रातील तेल तेलखाने अशा अनेक संश संस्था त्यांना जॉईन आहेत. म्हणजेच त्या संस्थांना त्या संस्थेने पूर्ण माहिती देत असतात. असं दिवसभरात त्यांचा हा अशी दिवसभरातील माहिती आपल्या या नागरिकांपर्यंत म्हणजे गोरगरीब नागरिकांपर्यंत त्या नकाशांपासून ती माहिती मिळत असते. कुठं, कोणत्या ठिकाणी कसा पाऊस कोणत्या पद्धतीने पडेल याची माहितीसुद्धा त्या नकाशाने म्हणजेच भारतीय हवामानातील खाते ही देत असते. त्यालाच इंग्रजीत इंडियन मेट्रो इंग्रे इंग्रजीत इंडियन मेट्रोलॉजिक डिपार्टमेंट असे म्हटले जाते. धन्यवाद.